नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 36,000 रुपये पेन्शन मिळणार, अर्ज कशा पद्धतीने करावा लागणार आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कशा पद्धतीने 36,000 रुपये पेन्शन मिळणार व अर्ज कसा करावा लागणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, यांना 36,000 रुपये पेन्शन मिळणार, असा करा अर्ज, PM mandhan yojana. भारतीय शेतकऱ्यांचे कष्ट आणि आकांक्षा हे कधीच या ठिकाणी थांबत नाहीत, परंतु वृद्धापकाळात आर्थिक सुरक्षितता ही एक मोठी चिंता या ठिकाणी बनते आहे. हे लक्षात घेऊन आपल्या सरकारने प्रधानमंत्री किसान मानधन योजना, ज्याला आपण PMKMY सुरू केली आहे, जी लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना या वृद्धापकाळात आधार देते. बघा, पंतप्रधान किसान योजनेत दरवर्षी 6,000 दिले जातात, तर ही योजना शेतकऱ्यांना वयाच्या 60व्या वर्षानंतर दरमहा 3,000ची हमी पेन्शन देते. याचा अर्थ असा की शेतकऱ्याला दरवर्षी एकूण 36,000 रुपये मिळतील, ज्यामुळे स्थिर उत्पन्न मिळेल आणि त्यांना त्यांच्या नंतरच्या काळातही स्वावलंबी या ठिकाणी राहता येईल. बघा, पात्रता आणि प्रीमियम काय आहे. या ऐच्छिक पेन्शन योजनेसाठी अर्ज करणे खूप सोपे आहे. 18 ते 40 वयोगटातील आणि जास्तीत जास्त 2 हेक्टर शेतीयोग्य जमीन असलेले शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. पंतप्रधान किसान योजनेचा आधीच लाभ घेतलेले शेतकरी देखील या ठिकाणी अर्ज करू शकतात. बघा, शेतकरी त्यांच्या वयानुसार मासिक प्रीमियम भरतात, जो दरमहा किमान 55 रुपये ते कमाल 200 पर्यंत असतो. शेतकरी जितक्या कमी वयात या योजनेत सामील होईल तितका त्याचा मासिक प्रीमियम कमी असेल. बघा, ही नोंदणी प्रक्रिया कशी असणार आहे. या योजनेसाठी नोंदणी प्रक्रिया खूप सोपी आहे. शेतकरी त्यांच्या जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे CSCला भेट देऊन सहजपणे स्वतःची नोंदणी करू शकतात. अर्जासाठी आधार कार्ड, बँक पासबुक, जमिनीचे कागदपत्रे आणि पासपोर्ट आकाराचा फोटो यासारखी काही कागदपत्रे आवश्यक आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही सरकारी वेबसाईटला म्हणजेच PM किसान मानधन योजना या वेबसाईटला देखील तुम्ही भेट देऊ शकता. या सरकारी उपक्रमामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यातही मजबूत राहण्यास मदत होते. म्हणून आजच ही माहिती तुमच्या सहकारी शेतकऱ्यांसोबत शेअर करा आणि या योजनेचा लाभ घेऊन तुमचे भविष्य सुरक्षित या ठिकाणी करा. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी 36,000 रुपये कशा पद्धतीने पेन्शन मिळतोय व याचा अर्ज कशा पद्धतीने करावा लागणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.